नमस्कार, साधी सुधी लेवा या चॅनलवर मी वैशू तुमचं सगळ्याचं परत एकदा स्वागत करते. आज बी आपण एक खास भाजी पाहणार आहे. म्हणजे या दिवसात ते या भाजी तर काही अशी करायला नाही पाहिजे, पण गैरी मस्त निकोप भाजी दिसल ती बाजारात. पालेभाज्या या दिवसाच्या किळेल काळेल असता, पण कशी काय एवढी चांगली भाजी दिसली काय माहिती. पोक्याची भाजी <laughs> सगळीकडे भेटत नाही पोक्याची भाजी. अन इथली पचन संस्थेला इथली मस्त असते ना, इथली मदत करते पचन संस्था ठणठणीत ठेवायले. तर ते पोक्याची कोळली भाजी कशी करतात ते पाहणार आहे आपण आज. गैरी मस्त लाल दांडीची भाजी भेटल ती तर मग घे आली मी. आपण हे अशी पोक्याची भाजी तोडी घेतली पा, अशा या दांड्या बी तोडी घेतल्या आहे. हे दांड्या पोक्याचे भाजीचे पानं पानं तोडले की हे दांडी असते ना पुरी, अशी पुरीच्या भाजीची जे दांडी असते ते हे अशी तोडायची. आणि हे बा हे असं निघतं ना, हे बारीक बारीक हे हे फायबर असतं, हे उलट आपल्याला आरोग्यदायी असतं. हे मी तर काय करते, कवा कवा काट्याचा तोळ्याचा कंटाळा आला ना की काय करते, सगळ्या बारीक बारीक मस्त नरम नरम चटक दांड्या असतात ना, त्या दांड्या डायरेक्ट कात्रीनं काठी टाकते हे अशा अशा. नाही तर मग जर तुम्हाला तोळ्याची असली तर हे अशी तोडता दांडी. आता हे मी विसरी गेली एक दांडी पुरीची सगळीची सगळी ठेवायची, तुम्हाला कसं तोडता ते दाखवायसाठी. पानं तोडणे झाले सगळे चांगले चांगले दांडीचे की हे दांडी अशी अशी बारीक बारीक एवढ्या एवढ्या खंडामध्ये अशी तोडत जायची ना, हे काढत जायचं. हे उलट आपल्याला आपल्या पचन संस्थेसाठी चांगलं राहतं. फायबर तंतुमय की नाही तर मग फायबर म्हणता याले, हे पचनासाठी चांगलं राहतं उलट. हे बा हा असा तोडी घेतलाय आपण पोकळा. आता धुई घेऊ याले मस्त. आणि तुम्हाला जर आता इले मस्त धुई घेऊ, आणि जर तुम्हाला वाटलं तर इले थोडीशी आतबात काठी घ्यायची, नाही तर मग अशीची अशी बी टाकली ना फोडणीत तर चालते. आता मी इले धुई घेते. या 7-8 हिरव्या मिरच्या काट्या घेतल्या मी ना, आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या फोडून घेणार आहे मी फोडणीत टाकायला. हे लोखंडी तव्यावर 2 पळ्या तेल टाकलंय मी ना. आपला पोकळा बी 2 जुड्या होत्या, पावशेर पावशेरच्या 2 जुड्या म्हणजे अर्धा किलो भाजी अशीन, त्यासाठी 2 पळ्या तेल टाकलंय. हा असा खोलगट तवा मी ना खास कोळल्या भाज्यासाठी गेलाय. लोखंडी तव्यावर म्हणजे लोखंडाच्या हिच्यात करेल चांगल्या राहता भाज्या. तर हिच्यात आपण मोहरी जिरं टाकू. हे 5-6 पाकळ्या लसणाच्या खोडेल होत्या मी ना, त्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या. हे मस्त कलसलं जिरं मोहरी लसणाच्या पाकळ्या की या काटेल मिरच्या या तेलात टाकी द्यायच्या, झाकण द्यायचं, तेलाचे थेंब उडता इकडे तिकडे गैरे.
एखादी मिनिट हे होऊ द्यायचं फोडणी. आता हे फोडणी झाली ना आपली. पहा मस्त लसणाचा बी कलर बदललाय जरासा, मिरच्या बी मस्त झाल्या आहे. जास्त बी होणी द्यायचं नाही तर मग जळून जातं ना. गॅस मध्यम ठेवायचा आणि झाकण ठेवलं की लहाना करी द्यायचा. आता याच्यात हा पोकळा असाचा असा टाकी द्यायचा. तुम्हाला थोडासा काटेला आवडत असेल तर काटेला, पण तो असा चिमाई जातो गैरा. याला असा खालचा वरते खालचा वरते करी घ्यायचा मस्त. आता पाहिजा तुम्ही झाकण ठेवून सन मागून झाकण उघडीन तेव्हा कसा होईन तो. आता दिसतोय एवढा लय एवढीशी होई जाते भाजी, पण फायदे गैरे असता या भाजीचे, शरीराले फायदे गैरेच असताय. असा सगळा या दांड्या बी आणि तळेल पोक्या बी आपण या तव्यावर टाकी दिला आहे. आता याला हालय चालय करीसन याच्यावर झाकण ठेवी द्यायचं. गॅस जर असा आता मोठा ठेवायचा. आपण हा पोकळा हालय चालय करतो तडलो. झाकण ठेवल्यावर बी एखादा मिनिट मोठा ठेवायचा ना मग लहाना करी द्यायचा गॅस. मोठ्या तव्यावर जैगी जाईन पोक्या. कोणाला करपेला आवडत असला तर मग मागून वयात आला की मग जरासा मोठा करू शकता तुम्ही गॅस, म्हणजे मग करपतो तो जरासा. पहिलं तर याला पाणी सुटतं, त्या अंगच्या पाण्यातच शिजी जातो तो मस्त. प्रत्येकच भाजीची आपली आपला मस्त अशी खासियत असते. असा मस्त आता म्हणसान की पोक्याचा काय मस्त वास येतो, पण भाजीचा हर एक भाजीची आपली आपली खासियत असते. झाकण पडून गेलं हातातून. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ. एकदा हालई घेऊ आपण. हे बघितलं की मला पोकळा कसा कितला मोठा दिशे, जास्त आपण टाकली भाजी तेव्हा. आता हा याला पाणी सुटीन आणि हा त्या अंगच्याच पाण्यात शिजेल मस्त. 2-1 मिनिट झाले भाजी टाकून. 2-1 मिनिटानं म्हटलं पाहू बरं, मस्त चिमाई गेला तो.
आता झाकण ठेसन गॅस लहाना करी द्यायचा. हे बघ, कसा चमक्याला लागला पोक्या, शिजत आला अशीन हा. थोडस मी ना मधी उघडीसन हलवेल तर एक दोनदा. पाणी आटात आलाय आता याच्यातलं. मीठ टाकलं की अजून पाणी सुटतं याले. आता आपण याच्यात थोडंसं मीठ टाकी देऊ. हे बा, आता हे बा, बिलकुल मस्त एकदम पटकन दाबाते दांडी. बिना मीठ टाकायचा असतो शिजी गेलाय. थोडीशी भाजी होते, मीठ जरा कमी टाकायचं, नाही तर मग जास्त होई जातं. बिलकुल 15 मिनिटात होते भाजी, 15-20 मिनिटात. आणि पा, दोन जुड्या भाजी केवढीशी होई गेली आहे. दोन जुड्या भाजी दोनच जण खातील. मीठ टाकल्याबरोबर पहा कसं पाणी सुटलं. आता अजून या सुटेल पाण्यात हे जेवढी राहेल अशीन नशीन तेवढी पुरी मस्त मऊ शिजी जाईन भाजी. 5 मिनिटात होईन आता ही भाजी तयार आपली. झाकण ठेवी देऊ आता. पाहू आपण आता. मी ना एखादिक मिनिट गॅस मोठा करेल होता, कारण पाणी, मिठाचं पाणी सुटेल होतं गैर. हे बा, झाली आहे भाजी आता. केवढीशी झाली पा, केवढी दिशे ना फोडणीत टाकली तवा, है ना? नाही बी काटली ना, अशी इथली चिमाई जाते भाजी. म्हणून म्हटलं तुम्हाला पटत असलं तर काटा, नाही तर नाही बी काटली तर चालते भाजी. हा, आता हे जर अशी जाडी दांडी होती आपली. हे बा, हे कशी शिजली पा, कितली मऊ शिजली आहे, मस्त गरम लागते हाताले. हे बा, एकदम मऊ शिजली आहे मस्त. म्हणजेच आपली भाजी झाली आहे. एक 5-6 सेकंद गॅसवर राहू देते मी. अशी रसाळ रसाळ लागते ना. तुम्हाला जर करपेल करायची असली तर हे पाणी पुरा आटावू द्या मस्त. थोडासा गॅस मोठा करीसन, पण मग गॅस मोठा केला ना की येले हालय चालय हालय चालय करतच राहा, झाकण नका ठी देऊ. आता या वेळेला भाजी झाली पुरी. ज्याला करपेल आवडते ना त्यानं गॅस मोठा करायचा आणि 2 मिनिट हालय चालय करायची अजून. मस्त झाली आहे आता रसाळ रसाळ.
हे बा, झाली भाजी आता. 5-7 सेकंद राहू दिलते मी ना परत. पुरं हिच्यातलं काही खाले पाणी दिसतच नाही आता. आणि या वेळेला हे आता रसाळ आहे. आता जर जास्त इले गॅस मोठ्यावर हलाय चालू केली तर हे 2-5 मिनिटात हे करप्याला सुरुवात होईल. ज्याला करपेला आवडते त्यांना करायची. आता मी इले बंद करते गॅस. आमच्या घरी रसाळच आवडते थोडीशी भाजी. कवा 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 करते मी थोडीशी करपेल बी. झाली आपली भाजी. गॅस बंद करू.
कितली मस्त रसाळ रसाळ झालती आपली पोकळ्याची भाजी. गैरी मस्त लागते खायले. पचनसंस्थेला गैरी A1 आहे. तुम्ही करी पाहिजा, तुमच्या भागात भेटते की नाही भेटते ते बी सांगजा मला कमेंटमध्ये. करी पाहिजा, कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगजा. आणि तुम्हाला जर माय व्हिडिओ आवडत असले ना, तर माया साधीसुधीलेवा या चॅनलला सबस्क्राईब बी करजा. तुम्ही गैरे वेळ काढीसन माय व्हिडिओ पाहता, त्याच्याबद्दल सगळ्याचे गैरे मनापासून धन्यवाद.